तुम्हाला? माप काढलेले दिसत आहे. कशाचे माप आहे ते? आहे की नाही? बरोबर आहे. मग आता आपण या मापांनी कोणत्या कोणत्या वस्तू मोजत असतो सांगा बरं मला. हा, दूध, तेल आहे ना. म्हणजे द्रव पदार्थ आपण याने मोजतो है ना, द्रव पदार्थ मोजण्यासाठी. आणि कधी कधी तेल हा पदार्थ लिटरमध्ये पण मोजला जातो आणि तो किलोमध्ये पण मोजला जातो, किलोग्रॅमच्या याच्यामध्ये पण मोजला जातो. पण या ठिकाणी आपण बघत आहे मापनमध्ये आता इथे हे चित्र दिसत आहे आणि इथे काही आपल्या वर्गातल्या काय नाव आहे तुझं? सौरभ. सौरभकडे आधी काही दुग्ध व्यवसाय होता आणि त्यांनी त्याच्या आईकडून परमिशन घेऊन हे काही माप आपल्यासाठी तुम्हाला रिअलमध्ये दाखवायसाठी आणलेले आहे, है ना. तर हे माप कितीचं दिसत आहे तुम्हाला?
एक.
कितीचं दिसत आहे का त्रिशा? किती आहे याच्यावर माप? हा, 500 आहे का? Yes, right. 500 millilitre आहे, है ना. काय आहे?
500 मिलीलिटर.
500 मिलीलिटर. मग 500 मिलीलिटर म्हणजे याच्यातलं कोणतं माप दिसत आहे तुम्हाला?
2 नंबर.
2 नंबरचं दिसत आहे, बरोबर आहे?
हो.
मग आता 500 मिलीलिटर म्हणजेच आपण त्याला काय म्हणू?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर. Very good. तुम्ही दूध वगैरे आणता ना?
हो.
दूधवाला मोजून देतो की नाही? अर्धा लिटर दूध म्हटलं तर काय करतो तो? हे माप भरून घेतो आणि तुम्हाला अशा प्रकारे मोजून देतो, आहे की नाही?
हो.
म्हणजे हे काय झालं? अर्धा लिटर पाणी झालं. पण समजा एखाद्या वेळेस त्यांनी जर असं म्हटलं की ठीक आहे मी माप दाखवत आहे आणि त्यांनी असं बुडवलं आणि समजा अर्धवट माप जर असं भरून दिलं तर हे आहे का रे इकडे ऋषभ, ये इकडे. हां, हे अर्धा लिटर आहे का? इकडे जवळ ये.
नाही.
आहे का हे? नाही. मग अशी सुद्धा तुमची फसगत होऊ शकते. मग अर्धा लिटरमध्ये आपल्याला काय लागेल? हे माप पूर्णपणे भरलेलं लागेल, है ना. आता हे अर्धा अर्धा लिटरचे मी याच्यामध्ये किती माप टाकले आता?
2.
मग आता हे या बकेटमधलं पाणी हे किती झालं मग?
1 litre.
1 litre. Very good. किती झालं?
1 लिटर.
आता समजा मला जर एकच पाव दूध घ्यायचं आहे, हा,
100.
नाही. किती घ्यावं लागेल? एक पाव दूध आणायसाठी?
50.
नाही.
250.
200 आणि 50. Very good. मग 200 ml हे माप 200 आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये किती लिटर पाणी पडलंय? 1 लिटर पडलंय. आता मी हे एक माप घेणार पूर्ण भरून, बघा पूर्ण भरूनच घेणार आहे, जवळच घेते.